पाथर्डी तालुक्यातील शिरापूर करवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचे उद्घाटन बुधवारी सकाळी हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे सचिव कुशल भापसे यांच्या हस्ते संपन्न झाले. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून कुशल भापसे यांच्याकडून प्रथम पारितोषिक तेहतीस हजार रुपयांचे तर पोलीस निरीक्षक सोमनाथ टापरे यांच्याकडून द्वितीय पारितोषिक बावीस हजार रुपये तर भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन वायकर यांच्याकडून तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये तर किरण मरकड यांच्याकडून चतुर्थ पारितोषिक पाच हजार रुपयांचे दिले जाणार आहे. शिरापूर करवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या उद्घाटन प्रसंगी घनश्याम महाराज शिंदे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन वायकर, सुनील टापरे, किरण मरकड, तुकाराम बुधवंत गुरुजी, संदीप ढाकणे, किरण कराळे, भारत लवांडे, भगवान खाडे, भारत शिंदे सर, शुभम वांडेकर, सलमान शेख यांच्यासह अनेक प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन चेअरमन भाऊसाहेब बुधवंत, उपसरपंच नितीन लोमटे, युवा नेते बापूसाहेब कुटे, देवा झरेकर, संभाजी राठोड, मयूर लाड, नयन कावरे, संदीप कराड, भास्कर मिसाळ, अरुण बुधवंत, गोरक्ष लोणारी, रामहरी ढाकणे, रोहित खेडकर, किरण जगधने, बाप्पू मिसाळ, राजेंद्र गर्जे, पोपट लोमटे यांच्यासह अनेक तरुणांनी केले आहे. या स्पर्धेसाठी शुभम वांडेकर, सलमान शेख पंच म्हणून काम पाहत आहेत, तर या स्पर्धेचे समालोचन दीपक कुसळकर हे करत आहेत. शिरापूर करडवाडी येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेत विविध गावच्या संघाकडून सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
जो काय मांडवे गावामध्ये कार्यक्रम यशस्वी पार पाडला आणि त्याच्यानंतर या मुलांमध्ये सर्वांमध्ये एक खेळायची ओढ निर्माण झाली. खऱ्या अर्थानं गुरुजींचं असं म्हणणं आहे की त्या निमित्ताने का व्हायना पण सर्व युवा मित्र परिवार, गावातील सर्व सदस्य या ठिकाणी सर्वजण एकत्र झाले. ग्राउंडची तयारी असू द्या, ग्राउंडची आखणी असू द्या, पासून जी सुरुवात झाली आज यशस्वीरित्या या ठिकाणी आपण सर्वजण उद्घाटन करत आहोत. खऱ्या अर्थानं युवा पिढी कुठंतरी मोबाईलच्या मागे लागलेली असताना असे खेळ चालू झाले आणि काही का कालावधी का असेना पण युवा पिढी मोबाईल पासून दूर होऊन जी जुन्या काळात खेळ खेळले जायचे अशा प्रकारचा खेळ आता इथून पुढच्या काळामध्ये आमची युवा पिढी युवा पिढी खेळण्यासाठी चांगली सज्ज झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं मी बऱ्याच ठिकाणी पाहतो की मला मांडवे गावामध्ये जेव्हा हा कार्यक्रम घेतला तेव्हा मला सांगितलं गेलं की आपल्याला खेळ खेळायचा आहे, तर कार्यक्रम एकदम छान प्रकारे सर्व आमच्या या टीमने सक्सेस करून दाखवला. पण त्याच्यानंतर मला जेव्हा नितीनजी असतील, भाऊसाहेबजी असतील, आपल्या गावातील ज-, जरेकर असतील, कुटे साहेब असतील, यांनी सांगितलं की असा असा आमचा कार्यक्रम आहे, तर मी हक्काने भांडून त्यांच्याकडनं पहिलं बक्षीस घेतलंय. आणि आज निश्चितच या गोष्टीचा आनंद का वाटतो, कारण हे बक्षीस देण्यामागचं माझं एक प्रामाणिक उद्दिष्ट होतं होता की माझ्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची मुलं जी आहेत ही कुठंतरी मोबाईलपासनं दूर होऊन खेळ खेळले पाहिजेत. आणि हे सर्व खेळ खेळत असताना आपला प्रामाणिक उद्दिष्ट असा होता की स्वर्गीय डॉक्टर माजी खासदार बाळासाहेबजी विखे पाटील यांच्या स्मरणार्थ, तसेच स्वर्गीय आपल्या महाराष्ट्र राज्याचं भूषण स्वर्गीय माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब, तसेच स्वर्गीय पाथर्डी तालुक्याचं भूषण स्वर्गीय माजी आमदार राजीवजी राजळे साहेब, तसेच स्वर्गीय माजी आमदार शिवाजीरावजी कर्डिले साहेब, पाथर्डी राहुरी मतदारसंघाचं भूषण, तसेच आमचे आजोबा कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेब व आमचे वडील प्रमोदरावजी भापसे साहेब व माजी खासदार केंद्रीय मंत्री दिलीपजी गांधी साहेब या सर्वांच्या स्मरणार्थ हे बक्षीस मला द्यायचं होतं. आणि या बक्षिसाला आपल्या गावातील सर्वच तरुण मित्रांनी खूप छान प्रकारे मला सहकार्य केलं.
क्रिकेटच्या या मैदानामध्ये आपल्या गावचं शिरापूर करडवाडीचं खऱ्या अर्थाने वैभव रस्त्याने जाताना एक जाणवलं की एक वेगळं वातावरण चांगलं गावाचं झालेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार करतो त्यावेळेस मन कणखर होतं, विज्ञान तंत्रज्ञानाचा अभ्यास करतो त्यावेळेस बुद्धी कणखर होते आणि व्यायाम करतो त्यावेळेस शरीर कणखर होतं. मात्र हे तिन्ही एकत्रित शक्ती मिळण्यासाठी जे साधन आहे ते अर्थातच मैदानी खेळ. आणि म्हणून सगळ्या तरुण मंडळीचं शिरापूर करडवाडीचं सुरुवातीला अभिनंदन करतो. मी म्हटलं की मी औपचारिक भाषण करणार नाही आणि म्हणून तुम्ही खूप सुंदर नियोजन केलंय, पण मला एक सुचवायचंय, तुमची फायनल कधी आहे? सोळा तारखेला. तर जसं आपलं I P एलचं वेळापत्रक असतं किंवा ट्वेंटी ट्वेंटी वर्ल्ड कपचं वेळापत्रक असतं, एक बॅनर लावा आणि आज कोणत्या मॅचेस आहेत, उद्या कोणत्या आहेत, परवा कोणत्या मॅचेस आहेत, असं जर का केलं, त्या मॅचेसची जर वेळ तुम्ही दिली तर तुमचं सगळं शेवटच्या फायनल पर्यंत त्याला एक चांगलं स्वरूप प्राप्त होईल. आणि म्हणून तेवढंच एक.